नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी महत्त्वाची बातमी. ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख आणि त्यापेक्षा जास्त आहे, अशा लाडक्या बहिणी आता लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. कारण सरकारने या योजनेच्या नियमात बदल केला असून जालना जिल्ह्यातून अद्यापपर्यंत 12 महिलांनी पैसे परत करण्याची तयारी दर्शवली आहे.
मोठा गाजावाजा करून राज्य सरकारने लाडकी बहीण योजना आणली. या योजनेच्या बळावर महायुती सरकार पुन्हा सत्तेत देखील आले. मात्र निवडणूक होताच या योजनेच्या नियमात बदल करण्याचे संकेत सरकारने दिले असून आता ज्या महिलांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपये आहे अशा महिला आता या योजनेस अपात्र ठरणार आहे. जालना जिल्ह्यातील 12 महिलांनी या योजनेच्या लाभास नकार दिला असून तसे अर्ज महिला आणि बालविकास विभागाला प्राप्त झाले. त्यामुळे अपात्र असलेल्या महिलांनी स्वतःहून योजनेचा त्याग करावा असं आवाहन उपमुख्य कार्यकारी अधिकारी कोमल कोरे यांनी लाभार्थी महिलांना केलंय.
मॅडम, लाडकी बहीण योजनेमध्ये आता 12 लाभार्थींनी पैसे परत करण्याची तयारी दर्शवली आणि त्यातून विड्रॉ होत आहेत. अशा नियमबाह्य पद्धतीने ज्या महिला सध्या या योजनेचा लाभ घेत आहेत त्यासाठी शासनाने काय गाईडलाईन्स ठरवल्यात आणि त्यांच्यासाठी काय आवाहन असणार आहे आणि ही प्रक्रिया कशी राहील?
आपल्या जालना जिल्ह्यामध्ये सध्या 10 ते 11 लाभार्थ्यांनी पैसे परत करण्याची हे केलेलं आहे. त्या अनुषंगाने शासनाकडून अशा क्लिअर कट कुठल्याही गाईडलाईन्स नाही की तुम्ही तपासणी करा आणि कुठल्या लाभार्थ्याला अपात्र करा. परंतु विभाग म्हणून आम्ही असं आवाहन करणार की ज्यांना कुणाला या योजनेचा लाभ नाही पाहिजे किंवा ते आर्थिकरित्या सक्षम आहेत तर त्यांनी स्वतःहूनच कार्यालयाला अप्रोच करून त्या योजनेचा लाभ नाही पाहिजे म्हणून शासन खाते पैसे जमा करावे किंवा आमचा अर्ज रद्द करण्यात यावा अशा पद्धतीने अर्ज करायला पाहिजे. त्याचबरोबर ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यात आले त्याच पद्धतीने जर कुठल्या लाभार्थ्यांच्या काही अडचणी असतील तर त्यासाठी सुद्धा ऑनलाईन पोर्टलवर आता ग्रीव्हन्सेस रिड्रेसल म्हणून एक त्यांनी टॅब ओपन करून दिला आहे. तर त्या टॅबवर पण त्या लाभार्थी तिथं आपली तक्रार जे काही त्यांचं असेल, तक्रार असेल, पैसे मिळाले नाहीत किंवा पैसे परत करायचे, त्या अनुषंगाने त्याच्यावरती ऑनलाईन अप्लाय करू शकतात.
2.5 लाखाचं काहीतरी उत्पन्नाची कुटुंबाची मर्यादा असल्याच्या चर्चा आहेत, याबाबत काय सांगाल लाभार्थ्यांना?
शासन निर्णयाप्रमाणे ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी 2.5 लाखाची उत्पन्नाची मर्यादा आहे. तर जे कोणी या योजना उत्पन्नामध्ये बसतात त्यांनी अर्ज करावा आणि जे बसत नाहीत त्यांनी अर्ज करू नये किंवा जर ते घेत असेल तर त्यांनी परत करावं.
जालना शहरातील प्रसिद्ध योगा शिक्षिका संगीता आलोक लाहोटी खून प्रकरणात जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती वर्षा मोहिते यांनी आरोपी भीमराव धांडे याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी सरकार पक्षातर्फे कामकाज पाहिले.
जालना शहरातील पोस्ट ऑफिस भागात राहणाऱ्या योग शिक्षिका संगीता अलोक लाहोटी यांचा 14 डिसेंबर 2021 रोजी सकाळी 9 वाजता खून झाला होता. या प्रकरणी हर्षवर्धन अभय लाहोटी यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी आरोपी भीमराव निवृत्ती धांडे राहणार मम्मादेवी नगर, अंबड रोड, जालना या 57 वर्षीय व्यक्तीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला होता. दरम्यान हा खून केल्यानंतर आरोपी धांडे यांनी देखील घटनास्थळीच विष पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला होता, परंतु वेळीच हस्तक्षेप केल्यामुळे पुढील दुर्घटना टळली. फिर्यादी पक्षाच्या वतीने हा खटला चालवण्यासाठी सरकारकडे विशेष सरकारी वकील देण्याची मागणी केली होती. त्यानुसार सरकारने ही मागणी मान्य करत विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली आहे. आज 10 जुलैपासून या खटल्याची सुनावणी सुरू झाली होती. त्यासाठी उज्ज्वल निकम हे स्वतः प्रमुख जिल्हा व सत्र न्यायमूर्ती वर्षा मोहिते यांच्या न्यायालयात युक्तिवाद करण्यासाठी हजर झाले होते. या प्रकरणात दोन्ही पक्षाचा युक्तिवाद तपास अधिकारी फौजदार प्रमोद बोंडले, वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या साक्षीनंतर अखेर न्यायालयाने आज आरोपीला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणात जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट बाबासाहेब इंगळे यांनी सहाय्य केले.
जालना येथील लाहोटी, आलोक लाहोटी यांच्या घरी 40 वर्ष काम करणाऱ्या एका नोकराने घर मालकिनीचा निघृणपणे खून केला. या आरोपाखाली तो घरगडी भीमराव धांडे याला जिल्हा सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे आणि 5,000 रुपये दंड ठोठावलेला आहे. भीमराव धांडे हा आलोक लाहोटी यांच्या घरी काम करत असताना काही किरकोळ कारणावरून त्याने आपल्या मालकिनीचा खून केला. हा खटला संपूर्ण परिस्थितीजन्य पुराव्यावरती आधारित होता. परिस्थितीजन्य पुराव्याची साखळी निर्माण करून भीमराव धांडे याने सकाळी आपल्या मालकिनीचा निघृणपणे खून केला हे न्यायालयात आम्ही सिद्ध केले आणि या संपूर्ण खून खटल्याच्या प्रकरणात मला जिल्हा सरकारी वकील, त्याचप्रमाणे फिर्यादीचे वकील मनीष राऊत आणि बाबासाहेब इंगळे यांनी सहाय्य केलं. त्याचप्रमाणे ह्या गुन्ह्याचा सर्व तपास पोलीस उपनिरीक्षक बोंडले यांनी केला.
आणि आत्महत्या केली या आरोपाखाली देखील त्याला 1 वर्ष शिक्षा झालेली आहे आणि 3,000 रुपये दंड सांगितलेला आहे. जर त्याने दंड दिला नाही तर 3 महिन्याची सक्त मजुरीची शिक्षा देखील न्यायालयाने आज ठोठावली आहे.
शासनाने मुलींच्या कल्याणासाठी सुरू केलेल्या बेटी बचाव बेटी पढाव या अभियानाला 10 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्त जिल्हाभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.
मुलींच्या कल्याणासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी सरकारने सुरू केलेल्या बेटी बचाव बेटी पढाओ अभियानाला आता 10 वर्षे पूर्ण झाली आहे. त्यानिमित्त महिला आणि बालविकास विभागाच्या वतीने विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्याचाच भाग म्हणून प्रत्येक अंगणवाडी कार्यालयाच्या वतीने गावात प्रभात फेरी काढून प्रतिज्ञा घेण्यात येते. याबाबत उप मुख्य कार्यकारी अधिकारी कोमल कोरे यांनी माहिती दिली आहे.
मॅडम, बेटी बचाव बेटी पढाओ अभियानाला 10 वर्ष पूर्ण होत आहेत, त्या पार्श्वभूमीवर कुठले कार्यक्रम हाती घेण्यात आलेत?
बेटी बचाव बेटी पढाओ या केंद्र शासनाच्या योजनेला दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी आज 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्या अनुषंगाने शासनाकडनं मार्गदर्शक सूचना प्राप्त झालेल्या आहेत की 22 जानेवारी ते 8 मार्चपर्यंत प्रत्येक विभागाला ठरवून दिलेल्या कार्यक्रमानुसार कार्यक्रम करायचा आहे आणखी आणि या योजनेला आणखी यशस्वी करायचं आहे. त्या अनुषंगाने आज आपल्या जालना जिल्ह्यामध्ये आपण प्रत्येक अंगणवाडी, ग्रामपंचायत, शाळा या ठिकाणी बेटी बचाव बेटी पढाओची शपथ घेण्यात आली, प्रभात फेरी काढण्यात आल्या आणि आता हे ठरवून दिलेल्या कार्यक्रमाप्रमाणे प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन करणार आहेत. आणि 8 मार्चला आपल्याला परत एक मोठा कार्यक्रम घ्यायचा आहे या अनुषंगाने या योजनेसाठी.
जालना शहरातील रत्नप्रभा मोटार ते विशाल कॉर्नर चौफुलीपर्यंतच्या रस्त्यावरील शेकडो झाडांची कत्तल करण्यात आली आहे. त्यामुळे संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिला आहे.
जालना ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रत्नप्रभा मोटार शोरूम ते विशाल कॉर्नर चौफुली रस्त्यावरील शेकडो मोठमोठी झाडे तोडण्यात आली आहे. औद्योगिक वसाहतीतून शहरात येणाऱ्या या मुख्य रस्त्यावरील डाव्या बाजूस असलेल्या रस्त्यावरील ही झाडे रात्रीच्या अंधारात तोडण्यात आली आहे. सुमारे 30 ते 40 वर्ष जुनी असणारी ही झाडे यांत्रिक कटरच्या साहाय्याने बुंद्यापर्यंत कापण्यात आली आहे. या घटनेच्या संदर्भात महापालिकेच्या वतीने संबंधित कृत्य करणाऱ्यांना नोटिसा बजावल्या असून अशा प्रकारे वृक्षतोड करणाऱ्यांवर शासनाने मोठे कडक कायदे तयार करून निर्बंध केलाय. एकीकडे महानगरपालिका वृक्ष लागवडीवर लाखो रुपये खर्च करते आणि अशा प्रकारे वृक्षतोड केली जात असेल तर संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल असे महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी MCN न्यूजशी बोलताना सांगितले.
छत्रपती संभाजी महाराज रोडवरील रत्नप्रभा मोटर्स विशाल कॉर्नरच्या हजारो झाडांची कत्तल केली जाते, याच्यावर आपण काही हे करणार आहात?
नाही, हा प्रकार एक 8 दिवसापूर्वी झाला होता. त्या ठिकाणी आपला जो बसस्टँडपासून विशाल कॉर्नरकडे येणारा रस्ता आहे त्या ठिकाणी खाजगी विकासकाच्या प्लॉटवर महावितरणची लाईट त्याचे खांब उभारले जात असताना तिथले झाडं तोडण्यात आली. साधारणपणे 39 झाडं तोडली आहेत. यामधले 18 ते 20 झाडं आहेत ते 30, 40, 50 वर्षापूर्वीची आहेत आणि बाकीचे थोडी नवीन कमी वयाची झाडं होती. या संदर्भात आम्ही जेवढी प्राथमिक माहिती घेतली, मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन संबंधित ठिकाणची माहिती घेतलेली आहे. या ठिकाणी महावितरणनं आमची कोणतीही परवानगी न घेता परस्पर त्या ठिकाणी विद्युत पोल उभारायचं काम केलं होतं. त्याबाबत त्यांनाही आम्ही तशी विचारणा केली. जो ज्या एजन्सीला महावितरणने ते काम दिलं होतं त्या एजन्सीलाही आम्ही पत्र दिलं आहे की हे तुम्ही कुणामार्फत आणि कोणत्या पद्धतीनं करून काम घेताय. त्या ठिकाणी जे डेव्हलपर आहेत ते डेव्हलपर किंवा डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट संदर्भात जर कोणी थर्ड पार्टी त्यामध्ये काम करणारी आहे तर ती थर्ड पार्टी आहे, तर त्या सर्वांना आम्ही नोटिसेस इश्यू केलेले आहेत. या नोटिसेस कदाचित त्यांच्यापर्यंत पोहोचल्या नसतील, त्या आज उद्यामध्ये त्या पोहोचतील त्यांना. म्हणजे खरं तर शासनाने याबाबत अत्यंत कडक कायदा केला आहे आणि वृक्ष प्राधिकरण आणि वृक्ष अधिकारी म्हणून ते महापालिका हे प्राधिकरण त्यासाठी काम करतं आहे. मला नागरिकांनाही आणि या यंत्रणेनी किंवा ज्या घटकांनी ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असणाऱ्या लोकांनी हे कृत्य केलं आहे त्यांना म्हणजे या कायद्याची जाणीव करून द्यायची आहे की एक झाड जर तोडलं तर 1 लाख रुपये दंड आकारावा, एवढे स्ट्रिक्ट आपण कायदे केलेत. परंतु कोणतीही परवानगी न घेता केवळ फांद्या कट केल्या असत्या तरी ते काम होऊ शकलं असतं. असं असताना 40 झाडं तोडणं हे अत्यंत चुकीचं, अत्यंत गंभीर स्वरूपाचं आहे. आणि एकीकडे महापालिका मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडीवर पैसा खर्च करते आणि दुसरीकडे अशा स्वरूपात जर कुणी काम करत असेल तर ते कुठल्याही परिस्थितीत माफ केलं जाण्यासारखं नाही. याच्यामध्ये जेवढी जेवढी यंत्रणा, ज्या ज्या यंत्रणा इन्व्हॉल्व आहेत त्या सर्वांना आम्ही त्यांचे खुलासे घेणार आहोत आणि अत्यंत कडक स्वरूपात आम्ही याबाबत कारवाई करणार आहोत.
ग्रामपंचायत अधिकारी यांनी स्वयंस्फूर्तीने आणि स्वखर्चाने संविधानाची खरेदी करून संविधानाची प्रत घरोघरी वाटण्याचा जो उपक्रम सुरू केला आहे तो अभिनंदनीय असून जिल्ह्यातील सर्व ठिकाणी हा उपक्रम राबवावा असं आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांनी केलं आहे.
मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात संविधान वाटप उपक्रमाचे उद्घाटनाप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे, विस्तार अधिकारी प्रेमकुमार खिल्लारे, जनसंपर्क अधिकारी भगवान तायडे यांची उपस्थिती होती. भारतीय राज्यघटनेचे अमृत महोत्सवी वर्ष असल्या कारणाने घनसावंगी तालुक्यातील ग्रामपंचायत अधिकारी तथा ग्रामसेवक पतसंस्थेचे सरचिटणीस गजानन मुपडे, ग्रामपंचायत अधिकारी SV Kachewad, SB Cheke, Rupali Jadhav, Ishwar Jamadar, Vasant Jadhav यांनी स्वखर्चाने 2000 नग संविधान पुस्तिका वाटप करण्याबाबत नियोजन केले. या मोहिमेचे उद्घाटन CEO वर्षा मीना यांच्या हस्ते आज करण्यात आले. सदरील संविधान पुस्तिकेची राणी, उंचेगाव, पानेवाडी, रांजणी, मानेपुरी, माहेरजवळा, हातडी, शेवता, राहेर या ग्रामपंचायतीमध्ये वाटप केले जाणार असून 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी गावात जाहीर वाचन केले जाणार आहे. संविधानामुळे लोकांना आपल्या हक्क आणि कर्तव्याची माहिती मिळण्यास मदत होणार असून हर घर तिरंगा या उपक्रमाप्रमाणे सर्वांनी आपल्या सामाजिक बांधिलकीतून हा अभिनव उपक्रम आपापल्या ग्रामपंचायतीत ग्रामपंचायत अधिकारी यांनी राबवावा असं मत वर्षा मीना यांनी व्यक्त करून संबंधित ग्रामपंचायत अधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. सदरील उपक्रमात जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी अंकुश चव्हाण यांनी शुभेच्छा देऊन ग्रामसेवकांचं कौतुक केलंय.
कोणत्या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आले आज आणि काय नियोजन आहे आपल्या जिल्हा परिषदेत?
आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की 26 जानेवारीला आपला जो रिपब्लिक डे आहे त्या निमित्ताने माझे जिल्हा परिषदचे 3-4 ग्रामसेवक आहेत, त्यांनी स्वतः एक इनिशिएटिव्ह घेऊन स्वतः त्यांच्या ब्रेन चाइल्ड हा आहे की त्यांनी पैसे गोळा करून हा संविधानची पुस्तक खरेदी केलेली आहे. आतापर्यंत 2000च्या उद्घाटन जस्ट मी केलेलं आहे, 2000 पुस्तक. हे पुस्तक आम्ही सगळे शक्य असेल तेवढे कुटुंबांना देणार आहे. आणि आपले सगळ्यांकडे अशी एक पॉकेट फ्रेंडली हँडी संविधानची पुस्तक असली पाहिजे. याच्यात खूप डिटेल्ड सगळी माहिती आहे. मोठी जो पुस्तक आहे ते आम्ही जास्त ठेवू शकत नाही, बट लहान पुस्तक हँडी आहे. माझ्या सगळ्यांना अहवाल आहे, बाकी दुसरे गावाचे जो लोक आहे त्यांना पण अहवाल आहे की त्यांना पण जास्तीत जास्त याच्यात कॉन्ट्रीब्युशन ते करावे. कारण आपले जसे लास्ट 2-3 दिवस वर्षापासून झेंडा सगळे घरोघरी झेंडा असा एक अभियान राबवला होता, तसंही आता एक घरोघरी संविधान किंवा घरोघरी कॉन्स्टिट्यूशनच्या जो आपला एक प्रोग्राम आहे ते आपल्याला याच्या पुढे इम्प्लिमेंट करायचे आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त कॉन्ट्रीब्युशन सगळ्यांना करायचे आहे. सगळ्यांचे हस्ते, सगळ्यांचे घरी, सगळ्यांचे हातात अशी पुस्तक असली पाहिजे आणि याचे जो व्हॅल्यूज आहे, आपली फंडामेंटल राईट्स, आपले फंडामेंटल ड्युटीज याची माहिती सगळ्यांना असली पाहिजे.
जालना महानगरपालिकेतील मुख्य कार्यालयातील फायर सिलेंडर अर्थात अग्निविमोचन सिलेंडरचं अपडेट नसल्यामुळे भविष्यात एखादी दुर्घटना घडल्यास कोणाला जबाबदार धरावे असा प्रश्न निर्माण झालाय. पाहूया त्याचा आढावा घेणारा हा आमचा स्पेशल रिपोर्ट.
जालना शहरातील आग विझवण्यासाठी महापालिकेकडे स्वतंत्र अशी यंत्रणा असून जालना शहरातील आग विझवण्याचं काम हे अग्निशमन विभागाच्या वतीने करण्यात येतं. मात्र दुसऱ्याची आग विझवणारे एखादी मोठी भविष्यात दुर्घटना घडल्यास आपल्या मुख्य कार्यालयातील कशी काय विझवणार? जालना महापालिकेतील मुख्य इमारतीतील आग विमोचन छोटी सिलेंडर अर्थात आग विझवणारे सेफ्टी फायर सिलेंडरच अपडेट नसतील तर ही मोठी गंभीर स्वरूपाची बाब दिसून येते. या संदर्भात पालिकेचे मुख्य आयुक्तांना ही बाब निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी आश्चर्य व्यक्त करीत या गोष्टीकडे गांभीर्याने संबंधित अधिकाऱ्यांवर विचारपूस करून संबंधित अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल असे MCN न्यूजशी बोलताना सांगितले.
ही आपलं मुख्य इमारत आहे. इथे अग्निविमोचन जे काही रोधक आहे किंवा हे आहे त्याची एक्सपायरी डेट झालेली आहे. कमीत कमी आता 2 वर्ष झालेत आणि एखादी दुर्घटना घडली तर मग काय आपण काय उपाययोजना आहेत?
नाही, आता खरं तर ह्या फायर ऑफिसर आपल्याकडे आहेत, त्यांनी ते पिरियॉडिकली रिप्लेस झालं पाहिजे. म्हणजे खरं तर अग्निशमन किंवा अग्नि फायर रेजिस्टन्स आणि त्याची प्रतिबंध करण्यासाठीच महापालिकेची स्वतंत्र यंत्रणा आहे. अशी यंत्रणा कोणत्याही गव्हर्नमेंटच्या इतर प्राधिकरणाकडे नाही. असं असताना जर अशा स्वरूपाची दिरंगाई झाली असेल तर संबंधित अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करू आणि त्यावर कंट्रोलिंग ऑफिसर जे आहेत, सहाय्यक आयुक्त किंवा उपायुक्त असतील तर त्यांनाही सूचना देऊन ते अद्ययावत केलं जाईल आणि जे काही चूक झालेली आहे त्याबाबत संबंधितावर कडक कारवाई केली जाईल.
एक्सपायरी डेट होऊन आता 2023ला एक्सपायरी झाले, आता 2025 उगम.
2025चा जानेवारी चालू आहे. कदाचित एक वर्षामध्ये का त्यांच्या लक्षात आलं नाही ह्या गोष्टी त्याबाबत इन्क्वायरी करून त्यांच्यावर कारवाई करू 100%.
भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे यांच्या हस्ते जालना येथील मुख्य शासकीय ध्वजारोहण होणार आहे. यावेळी सर्वांनी राष्ट्रीय पोशाखात ध्वजारोहणासाठी उपस्थित राहावं असं आवाहन उपजिल्हाधिकारी नम्रता चाटे यांनी केलं आहे. 76व्या भारतीय प्रजासत्ताक दिन समारंभानिमित्त 26 जानेवारी रोजी राज्याच्या पर्यावरण आणि वातावरणीय बदल पशुसंवर्धन मंत्री तथा जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम सकाळी 9:15 जालना येथील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर होणार आहे. तरी नागरिकांनी तसेच सर्व शासकीय, निमशासकीय आणि सहकारी संस्थेच्या कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय पोशाखात ध्वजारोहणास उपस्थित राहावे असे आवाहन उपजिल्हाधिकारी नम्रता चाटे यांनी केलं आहे. ॲपे रिक्षामधून शेळ्या चोरून नेणाऱ्या दोघांना गोंदी पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून या चोरट्यांच्या ताब्यातून पोलिसांनी 1,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
गोंदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांना साडेगाव येथून चोरी गेलेल्या शेळ्या एका ॲपे रिक्षामध्ये भरून घेऊन जात असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांनी फौजदार Balbhim Raut, police constable Shakir Siddiqui, police constable Suresh Rathod यांना पाठवून ॲपे रिक्षा ही साडेगाव कमानीजवळ पकडली आहे. या रिक्षात असलेल्या शेळ्या आणि 2 चोरटे तसेच रिक्षा पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. पद्माकर घरात, अण्णासिंग जनार्दन सिंग पवार अशी या चोरट्यांची नावे आहेत. भागवत पाराजी घोटणकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून या प्रकरणी गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात पोलिसांनी 1,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबड विशाल खांबे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, फौजदार Balbhim Raut, police head constable Ramdas Kendre, police constable Shakir Siddiqui, police constable Suresh Rathod यांनी केली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.